उन्हाळा सुरू झाला की प्रत्येक गावामध्ये साजरा केला जाणारा उत्सव म्हणजे यात्रा. प्रत्येक गावाची यात्रा ही असतेच. तर यामागचं एक कारण आहे की यात्रा का साजरी केली जाते, तर त्यानिमित्तानं पाहुणे घरी यावेत, प्रेम वाढावं, स्नेह वाढावा, एकमेकाच्या अडचणी एकमेकांना समजून घ्यावं, यासाठी यात्रा ह्या पूर्वीपासून साजऱ्या केल्या जातात. त्यानिमित्तानं पाहुण्यांना जेवण केलं जातं. गावातील ग्रामदैवताची त्या दिवशी पूजा अर्चा असते. त्या दिवशी पालखी काढली जाते ग्रामदैवताची. यात्रा म्हणजे एक मोठी उलाढाल असते. अगदी दिवाळीसारखी बाजारपेठेत मोठी उलाढाल केली जाते. कारण घराची सजावटपासून नवीन कपडे, नवीन खरेदी, जेवणाचे वेगवेगळे पदार्थ हे सगळे यात्रेला केले जातात. यात्रेनिमित्त पूर्ण गावामध्ये घराघरामध्ये पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो. पूर्ण गावामध्ये एक उत्सव असतो, एक खूप आनंदाचं वातावरण तयार असतं. यात्रेनिमित्त सासरी असलेल्या मुली माहेरी येतात. हा तिचा हक्काचा सण असतो. जसा दिवाळीचा सण हक्काचा आहे, गौरीचा आहे, तसा हे हक्काचा सण असतो. ती माहेरी येतेच, तिचा पाहुणचार ह्या यात्रेत केला जातो. यात्रा हा तिच्यासाठी तिचं बालपणीची आठवण करून देणारा, बालपणात नेणारा क्षण असतो. खूप एन्जॉय करतात मुली माहेरी येऊन. आपल्या मुलांच्या बरोबर यात्रेत जाणं, त्यांना पाळण्यात बसवणं, नातेवाईकांना भेटणं, हे एकत्र बहिणी बहिणींनी एकत्र यात्रेनिमित्त माहेरी येणं हे खूपच एन्जॉयमेंट असतं सगळं. यात्रेत येणारे वेगवेगळे पाळणे, खेळण्याचे दुकान, वेगवेगळे शॉप्स, हे सगळं मुलांचं खूप मोठं एक आकर्षण असतं. यात्रा म्हणजे लहान मुलांचं हे मेन आकर्षण असतं. तर हे जी शॉप्स घेऊन आलेली लोक असतात ही खूप लांबून आलेले असतात. काही काही बिहार, युपी मधून आलेली लोक आहेत आणि त्यांच्या हाताला हा रोजगार मिळतो. हा एक त्यांचा सीझन असतो. प्रत्येक गावात त्यांचे चार चार दिवस त्यांचे मुक्काम असतात. नंतर प्रत्येक गावाला ते त्यांचे शॉप्स हलवत असतात आणि हा त्यांचा एक सीझन असतो. ही यात्रा बऱ्याच बऱ्याच जणांना एक आधार देऊन जाते आणि एकमेकांना भेटण्याचा, आनंदाचा, उत्साहाचा हा क्षण असतो यात्रा म्हणजे. आणि यात्रेतला सगळ्यात छान मोमेंट म्हणजे चाट एन्जॉय करणं. कारण यात्रा म्हणजे तिथं एक चाटसाठी, खाऊ गल्लीसाठी वेगळा भाग ग्रामपंचायतला द्यावाच लागतो. आणि घरी कितीही वेगवेगळे पदार्थ असले तर यात्रेमधला चाट खाण्यात एक वेगळीच मजा असते आणि चाट खाऊन घरी मगच त्यांचं रिटर्न असतं.
जय हनुमान म्हणा.
जय भैरवनाथ.
भैरवनाथा की जय.
जय हनुमान. हर हर महादेव.
भैरवनाथा की जय. भैरवनाथा की जय.
चला.
चांगलं
जरा कमी करा की.
ऐंशी करायची. चला, तीन बस. इकडे बघ, बस कर बघ. ग्रीन असू दे. ग्रीन बस, ग्रीन बस. कुठं खेळते ते?
आता मौर्याच्या यात्रेत काय घेणार?
ती चार चार वाजता.